हाय, हॅलो आणि नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओत खूप स्वागत. लवकरच संक्रांत येते आणि त्याचसाठी आपण संक्रांत स्पेशल चिक्कीची सिरीज चालू केली होती. त्यातलीच आज आपली दुसरी रेसिपी, ती म्हणजे तिळाची चिक्की. ही चिक्की अगदी कुरकुरीत होते आणि बनवायलाही अगदी सोपी आहे. याआधीही आपण आपल्या चॅनलवर प्रोटीन चिक्कीची रेसिपी शेअर केलेली आहे, ती रेसिपीही नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवून घेणार आहे. आता त्यात तीळ घ्यायची आहे. इथे मी 1 कप तीळ घेतलेली आहे. आता ही तीळ कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे. तीळ भाजताना गॅस कमीच ठेवायचा आहे, मध्यम किंवा फुल करायचं नाही, नाहीतर तीळ लगेच जळायला सुरुवात होते. त्यामुळे अगदी कमी गॅसवरच सर्व बाजूने व्यवस्थित हलवून ही तीळ भाजून घ्यायची आहे. साधारण 4 ते 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकताय आपली तीळ छान व्यवस्थित भाजून झालेली आहे. ती आता मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता यानंतर मी त्याच कढईत इथे 1 कप गूळ घेतलेला आहे. आपण जेवढी तीळ घेतली होती तेवढेच इथे गूळही घेतलेला आहे. त्यात थोडंसं तूप टाकायचं आहे. आता हे सर्व साहित्य कमी गॅसवरच मेल्ट करून घ्यायचं आहे. आता गूळ हे सगळ्या बाजूने व्यवस्थित हलवून मेल्ट करून घ्यायचं आहे. जर थोड्याफार गुळाच्या गुठळ्या असतील तर त्याही चमच्याने व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. हळूहळू आपला गूळ मेल्ट होतोय. आता इथे तुम्ही बघू शकताय गुळाचा कलर बदललेला आहे. आता आपण हा पाक झाला आहे की नाही ते चेक करूया. इथे मी पाण्यात गुळाचे थोडे 2-3 ड्रॉप टाकलेले आहेत. इथे गुळाचा गोळा होतोय, याचा अर्थ आपल्या चिक्कीसाठी गूळ तयार आहे. आता यानंतर आपण यात भाजून ठेवलेली जी तीळ होती ती तीळ टाकायची आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं बाजूने व्यवस्थित मिक्स झाल्यावर इथे मी सजावटीसाठी फक्त म्हणून इथे मी मगज बी घेतलेली आहे. हे ऑप्शनल आहे, पण दिसताना chikki छान दिसते म्हणून मी वापरलेलं आहे. आता इथे आपलं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आता इथे मी एक ताट घेतलेला आहे, त्याला अशा प्रकारे मागच्या बाजूने तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे. आता ही कृती अगदी झटपट करायची आहे. यावर आपलं चिक्कीचं जे मिश्रण होतं ते मिश्रण ओतून घ्यायचं आहे. आता गूळ लगेच घट्ट व्हायला सुरुवात होतो म्हणून ही कृती आपल्याला लवकर करावी लागते. आता सगळं बाजूने व्यवस्थित chikki पसरवून घ्यायची आहे.
अशा प्रकारे सर्व बाजूने एकसारखं चमच्याने पसरवून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे मी सुरीने त्याला थोडेसे कट देऊन घेणार आहे. थोड्या वेळाने जर आपण हे करायला घेतलं तर गूळ अगदी घट्ट व्हायला सुरुवात होतो, म्हणून लगेचच गरम असताना याला मी सुरीने कट देऊन घेणार आहे. दोघं बाजूंनी कट देऊन घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता ही चिक्की आपण व्यवस्थित सेट करून घेणार आहोत आणि मग ती काढणार आहोत. आता ही चिक्की अशा प्रकारे तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू परत, तोपर्यंत take care and bye bye.